राज्यात सरकार येणार आहे, मग मी लोकांना लय साहेब तुमच्या भरोश्यावर शब्द दिले का, कॅनलला नाही पाणी मिळालं ना तर कॅनलच प्लास्टर करून टाकेल, हे तुमच्या भरोश्यावर प्लास्टर बिस्टर नाही करणार आता, थोडं थोडं मी पण प्रोफेशनल होतो ना तुमच्या आहे का नाही. आणि मग कळेल तुम्हाला इंग्रजी बोलला का उर्दू बोलला का तमिळी बोलला. पण आपली थोडी यंत्रणा माझ्यासारखी अनपढ होती. अरे ते म्हणतात ना जैसा देश वैसा वेश, म्हणजे जसा नेता तसेच कार्यकर्ते. मी तर अडाणी म्हणलं माझे कार्यकर्ते का थोडे थोडे फॉरवर्ड असणार आहे का. तर साहेबांचे कार्यकर्ते बारा बारा एक एक वाजता मोटरसायकली फिरले बिचारे, इतकं काम केलं साहेब. त्यांना एकदा आहे ना धन्यवाद नाही देत मी, त्यांना डायरेक्ट सॅल्यूट करतो. खरंच छत्रपती शिवरायांना मावळे मुद्रा करीत होते ना, तसं मी तुमच्या ह्या सगळ्या मावळ्यांना मी मानाचा मुद्रा करतो आज. म्हणजे अतिशय प्रामाणिक काम केलं बिचाऱ्यांनी, कुठली अपेक्षा न ठेवता. खरं म्हणजे साहेबांनी माणूस ना माणूस माणूस कधी कमवला जातो. अरे बा बाकीच्याकडे पण यंत्रणा नाही, पण निम्मी यंत्रणा मला मॅनेज, ती कशामुळे मॅनेज होती, ते दुखावलेले असतात म्हणून मॅनेज होतात ना. पण दुनिया बदलन साहेब, खरं दुनिया बदलन इकडले तिकडं होईल, पण तुमचा माणूस बदलणार नाही, हे मी सांगतो विश्वास आहे. त्याच्यावर मान एखादी तलवार येऊ द्या, मान कापून देईन, पण थोरात साहेबांचं नाव बदलणार नाही असे लोक आहेत तुमचे. खरं अरे तुमच्या एका इशाऱ्यावर, तुमच्या एका इशाऱ्यावर तिकडं ती घोड खिंडच लढवली ना, ठीक आहे ना, बाजी प्रभूंनी खिंड लढवली तशी पावन खिंड आहे का नाही. नाही माझा एवढा अभ्यास नाही थोडा, मी मुद्दाम कधी कधी घोड खिंडच का म्हणलो, म्हणलं हे सगळे मेमरी जागे व्हायचं नाही बघायचं आहे का नाही, म्हणजे चेक करावं ना. पावन खिंड लढवली बाजी प्रभूंनी छत्रपती शिवरायांसाठी, तशी साहेबांच्या शब्दावर या बिचाऱ्यांनी नगर दक्षिणची खिंड लढवली या सगळ्या कार्यकर्त्यांनी. मी अतिशय प्रामाणिक काम केलं. बरं या ठिकाणी आज मी नाही खासदार होतो, हेच खासदार आहे. आता यांना डबल बदवाडी, आणि आता दोन महिने मी यांना त्रास नाही देणार. पण राज्यात सरकार येणार आहे, मग मी लोकांना लय साहेब तुमच्या भरोश्यावर शब्द दिले ना, खरंच दिले, मी खोटं नाही बोलत.
आता त्यावेळेस नाही शब्द दिले तर जुळलं जुळलंच असतं, पण लोक म्हणलं ना आम्हाला बंधारा, मी म्हणाले काळजी करू नका, देतो बंधारा, रस्ता हे देतो नको काळजी करू. आमची ताजनापूरची योजना हे नाही, ताजनापूरचं पाणी आणलं तर ना बंधाराच फोडून टाकले तुम्हाला. हे त्याला होतं आमच्याकडे श्रीगोंद्यात मला कॅनलचं पाणी, म्हणलं काय काळजी नका करू, कॅनलला नाही पाणी मिळालं ना तर कॅनलच प्लास्टर करून टाकेल, हे तुमच्या भरोश्यावर घे. प्लास्टर बिस्टर नाही करणार आता, थोडं थोडं मी पण प्रोफेशनल होतो ना तुमच्या लोकांसारखं, आहे का नाही, आहे का नाही. थोडं आता साहेबांच्या सहवासात आल्यावर असं जमन का आता हे ब्लास्टर बिस्टर यांना नाही भाषा आवडत, आणि त्यातल्या पवार साहेबांना तर अजिबात आवडत नाही. त्याच दिवशी मला साहेबांचा फोन आहे, यार म्हणजे चुकून पुढे कोण कोण जात नाही. म्हणलं काय साहेब मला काय माहिती आहे का कोणाच्या कपाळावर लिहिलेलं नाही का कोण कसं आहे काय आहे, मी तर भोळा माणूस आहे म्हणलं. आणि त्यांना आता विचारून जाता कुठं जायचं म्हणजे विचारून म्हणजे कोणत्या वाटेला वळायचं, कोणत्या पाहुण्या चहा प्यायला जायचं, कुठं जेवायला जायचं, विचार त्याला विचार करीत जा. म्हणलं ठीक आहे, ठेस लागल्याशिवाय माणूस शहाणा होत नाही ना. तसं आता मी पण थोडं बदलायचं ठरवलंय. म्हणजे बदलायचं म्हणजे कसं थोडं आपलं थोडं विचारवंत व्हायचं, तुमच्यासारखं अभ्यास करायचा थोडा. आता काय विचारवंत नाही व्हायचं, पण मी साहेब मी निश्चित तुम्ही विश्वास टाकला ना त्या विश्वासाला तडा जाणार नाही साहेब. हा शब्द तुम्हाला निश्चित काहीतरी वेगळं पण करून दाखवेन. म्हणजे तुम्हाला म्हणजे तुम्ही आतापर्यंत साहेब काहीतरी सात आठ निवडणुका लढवल्या, आठ निवडणुका लढवल्या, पण आठ निवडणुकीत तुम्हाला जेवढा आनंद नसेल झाला ना तेवढा निलेश लंके निवडून आल्यानंतर आनंद झाला असेल. कारण तो आनंद आणि तो विश्वास हा सार्थकी ठरवला जाईल हा शब्द या ठिकाणी देतो साहेब. आणि म्हणजे तुम्ही कधी पण तुम्ही सांगा एकदा जबाबदारी द्या, ती जबाबदारी कधी पण पार पाडेल. पार तुमच्यासाठी तुम्ही सांगितलं ना हे सुद्धा देईन म्हणलं, काही काळजी करू नका. आमदारकी फेकून देतो म्हणलं, राजीनामा तर हे तर बाकी गोष्टी लई शिल्लक आहेत. हा फक्त आदरणीय पवार साहेबांनी थोरात साहेबांनी सांगितलं लढावं लागेल. एवढ्या आमदारकी आनंदात होती. म्हणला साहेब त्यांनी राजीनामा आमदारकीचं कसं, म्हणलं काय क्षुल्लक गोष्ट आहे माझ्यासाठी, तुमच्यासाठी देऊन टाकी तो राजीनामा दिला. उद्या हे म्हणलं हे पण देऊन टाकीन, काय काळजी करू नका. काय हे आहे का नाही, एवढा विश्वास टाकला कोणासाठी? तुमच्या विश्वास टाकणं वेगळं आहे ना, तुम्ही साहेबांसाठी काहीतरी केलंय ना राव.
या लोकांसाठी साहेब तुम्ही करणं आणि यांनी तुमच्यासाठी करणं एक वेगळं नातं आहे. मी तसा नौका होतो ना साहेब, तुमच्यासाठी मी एक नौका होतो, पण माझ्यावर तुम्ही एवढा विश्वास टाकला साहेब, म्हणजे मी ज्या दिवशी माझा शेवटचा श्वास घेईन त्या दिवशी विसरणे या म्हणजे गोष्टी. एवढं कोण कोणासाठी करतो, एवढं ठीक आहे. राजकारणात काय असेल भाग वेगळा असतो, एवढं माझ्या माहितीनुसार स्वतःच्या उमेदवारीसाठी माणूस एवढा त्याग करू शकतो. म्हणजे मी मागाशी सांगितलं ना ते खरं आहे, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. साहेबांनी आतापर्यंत राजकीय जीवनात एवढ्या निवडणुका लढवल्या, त्यापेक्षा निश्चित एका सर्वसामान्य कुटुंबाच्या एका शिक्षकाच्या मुलाला, एका शेतकऱ्याच्या मुलाला खासदार करण्यात साहेबांना जो आनंद झाला असेल तो या माया मागे कधी आनंद झाला नसता. आणि इतका म्हणजे इतक्या निवडणूक अतिशय काटेकोरपणे निवडणूक पार पडली. सगळं म्हणजे कायदेशीर भाषा मला खऱ्या अर्थाने आत्ता निवडणुकीत कळाली, कायदेशीर टेक्निकल आमदारकीपर्यंत मी चालता चालता निवडणूक हँडल केली. ते आमदारकी बिमदारकी हे थोडा होता ना भाग, म्हणजे चालू चालू तर मीच मॅनेज करायची यंत्रणा सगळं. हे मला काही एवढा अनुभव नाही, पण इथं फार वकिलापासून मला सामोरं जावं लागलं. पण सामोरं जावं लागलं म्हणजे मला कळालं निवडणुकीत नोटीस येते यार, त्याला उत्तर द्यावं लागत. पण ती सुद्धा साहेबांनी मला नोटीस आलेलं मला कळालं नाही, मला नंतर कळालं मला इतक्या वेळा नोटीस आल्या आणि त्याला उत्तर पण दिलं. म्हणजे किती मायक्रो प्लॅनिंग काय, नाही तर मी चिनबिन झालो असतो बरं का. मला हे हे या गोष्टी नसतं कळायला साहेब, टेक्निकल खरं नसतं कळायला मला. हे वकील द्यावं लागतो, निवडणुकी वकील लागतो एखादा हुशार, आपल्याला नोटीस आल्यावर त्याला उत्तर द्यावं. मी म्हणलं असतं जाऊ दे, आल्याच नोटीस त्या टाकून म्हणलं, खरंच म्हणलं असतो. मला कधी नोटीस आल्याला भानगडी मी केल्याच नाही ना. आलं एखादं मला समज जरी आलं कोर्टा बिर्टाचं पहिलं यायचं, आता नाही येत. या आमदारकीच्या आधी मी असं फेकून द्यायचं, जाऊ दे. मग वाऱ्यांनी निघाव कळायचं, अरे अरे हे नोटीस आलं ना आपण ते बघितलं पण नाही. म्हणजे ह्या गोष्टी असतात निवडणुकीत. आपण एक महत्वाचा पार्ट असतो, तो पार्ट मला आता कळाला. म्हणजे आपण लढाईला जिंकताना, लढाईला जाताना ना सगळी सामुग्री लागते, आणि ही म्हणजे सगळी सामुग्री ची लढाईची तयारी करणारी हे म्हणजे श्रीकृष्ण आहे. एकदा चक्र ते आहे ना सुदर्शन चक्र, खतरनाक आहे. एकदा का पोटातून बाहेर निघलं ते किसका भी छेद कर सकते हैं, हा कोणाचं पण करू शकते. त्यामुळं साहेब तुम्हाला जास्त आता मी लय वेळ बोललोय, पण तुम्हाला शालूट साहेब, खरंच तुम्ही मला आज विश्वास बसत नाही मी खासदार झालो का काय, पण लोक म्हणतात झालो, पण आता तुम्हाला भेटल्यावर तुम्ही सत्कार केल्यावर मला अजून गॅरंटी पटली.
आहे का नाही? पण आता थोडं मार्गदर्शन पण साहेब कधी मध्ये करा आणि थोडा मी अडाणी आहे, समजून घेत चला. आणि पुन्हा एकदा साहेबांना मी खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा धन्यवाद देतो व थांबतो. रामकृष्ण हरी. काय आंदोलन दुधाचं ना, आता यांना विचारावं लागेल ना. मी तर तेरा तारखेला निवडणूक झाली, चौदा तारखेलाच आंदोलन जाहीर केलं होतं. चौदा तारखेला मला यांनी सल्ला दिला, तू निवडणूक झाली याचा अर्थ तुला आंदोलन करता येणार नाही, उमेदवार आहे ते काहीतरी डिस्क्वालिफाईड. मला डिस्क्वालिफाईड तेव्हा कळालं, म्हणजे डिस्क्वालिफाईडला पण पाठवते तर तर मला तेवढं साहेब सांगा तरी आंदोलन, मी असं आंदोलन मोठं करतो ना तर नाही कोणाला मंत्र्याला फिरून देणार मी. कांदा निर्यात बंदी आणि दुधाच्या बाबत तेवढं एक हा दोन गोष्टीबाबत आपल्याला आंदोलन करायचं साहेब, त्या दोन गोष्टीचा लय फायदा झालेला आहे आपल्याला. आणि जर आपण शेतकऱ्यांना न्याय देऊ शकलो ना तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना एक कुठंतरी आपण काहीतरी केलं त्यांच्यासाठी ही जाणीव होईल. त्यामुळे निश्चितले सुद्धा आंदोलन करू. इंग्रजीचं तुम्हाला ना माझं लोकसभेतलं जे पहिलं भाषण असेल ना ते इंग्लिशमध्येच असणार आहे. त्यामुळे मी ज्या दिवशी पाहिलं टी व्हीवर दिसेल ना तुम्हाला, त्या टी व्हीनीच चालू करून बसा आणि मग कळेल तुम्हाला इंग्रजी बोलला का उर्दू बोलला का तमिळी बोलला. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब.